कल्पना करा की एका क्षणात तुमच्या आयुष्यातून सगळं काही हिरावून घेतलं जातं. तुमचं घर, तुमचं काम, तुमची ओळख, तुमचं नाव, तुमचं भविष्य. रोज तुम्ही भीती, भूक आणि अनिश्चिततेत जागे होता आणि उद्याचा दिवस पाहायला मिळेल की नाही हेही माहीत नसतं. आणि अशा परिस्थितीत एक प्रश्न उभा राहतो, जगायचं कारण काय? मॅन सर्च फॉर मीनिंग ही पुस्तक इथूनच सुरू होतं. ही केवळ तत्वज्ञानाची किंवा मोटिवेशनची गोष्ट नाही, तर एका माणसाच्या आयुष्यातून आलेला खरा अनुभव आहे. व्हिक्टर फ्रँकल हे एक मानसोपचार तज्ज्ञ होते. दुसऱ्या महायुद्धाच्या आधी त्यांचं आयुष्य अगदी सामान्य होतं, पण युद्धाच्या काळात त्यांना नाझी छळ छावण्यांमध्ये पाठवण्यात आलं. तिथे पोहोचताच त्यांच्याकडून सगळं काढून घेतलं गेलं. कपडे, वैयक्तिक वस्तू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी अनेक वर्षे लिहिलेली त्यांची पुस्तकाची हस्तलिखित प्रत. त्यांच्या कुटुंबाला त्यांच्यापासून वेगळं करण्यात आलं. नंतर त्यांना कळलं की त्यांच्या कुटुंबातील बरेच लोक जिवंत राहिलेच नाहीत. त्या क्षणी त्यांच्याजवळ उरलेली एकमेव गोष्ट होती त्यांचा विचार, त्यांची आतली दुनिया. फ्रँकल त्या भीषण अनुभवापासून पळाले नाहीत, उलट त्यांनी तो अनुभव समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी लक्षपूर्वक पाहिलं की माणसं अशा अमानवी परिस्थितीत कशी वागतात. काही लोक फार लवकर कोसळत होते. ते सकाळी उठायचंही सोडून द्यायचे. त्यांना जगण्यात काहीच अर्थ वाटत नसे आणि अनेकदा असेच लोक लवकर मरण पावत होते. दुसरीकडे काही लोक होते जे त्याच भुकेत, त्याच थंडीत, त्याच भीतीत टिकून राहिले. ते शारीरिकदृष्ट्या जास्त मजबूत नव्हते. फरक इतकाच होता की त्यांच्याकडे जगण्याचं कारण होतं. काही कैद्यांसाठी ते कारण एखादी प्रिय व्यक्ती होती, पत्नी, मूल, आईवडील, ज्यांना ते पुन्हा भेटू इच्छित होते. काहींसाठी ते अपूर्ण काम होतं, एखादं लेखन, एखादी जबाबदारी, एखादं ध्येय. आणि काहींसाठी फक्त इतकंच की त्यांचं दुःखही काहीतरी अर्थ ठेवतं. फ्रँकल स्वतःही अशा छोट्या गोष्टींना धरून राहिले. ते त्यांच्या डोक्यात हरवलेलं पुस्तक पुन्हा पुन्हा लिहित राहायचे. काम करताना, थंडीत उभं राहून ते वाक्य, कल्पना मनात जपायचे, जेणेकरून त्या मरून जाऊ नयेत. अनेकदा ते त्यांच्या पत्नीचा विचार करायचे. ती जिवंत आहे की नाही हे त्यांना माहीत नव्हतं, पण फक्त तिचा विचारही त्यांना जगण्याची ताकद देत होता. नंतर फ्रँकल म्हणाले की प्रेम हे माणसाचं सर्वोच्च ध्येय आहे. छळछावण्यांमध्ये प्रेम हे भावनिक नव्हतं, ते जगण्याचं कारण होतं. हळूहळू फ्रँकल यांची विचारधारा बदलू लागली. त्यांनी जाणलं की मला आयुष्यातून काय हवं आहे हा खरा प्रश्न नाही. खरा प्रश्न आहे, आयुष्य या क्षणी माझ्याकडून काय अपेक्षा करतं. सगळ्यात वाईट परिस्थितीतही आयुष्य आपल्याकडून काहीतरी मागत असतं. कधी संयम, कधी धैर्य, कधी दुसऱ्यासाठी उभं राहण्याची ताकद. अर्थ ही दूरची गोष्ट नव्हती, तो प्रत्येक क्षणात लपलेला होता. या पुस्तकातील सर्वात महत्त्वाची कल्पना म्हणजे माणसाकडून सगळं काही काढून घेतलं जाऊ शकतं, पण एक गोष्ट नाही, आपला दृष्टिकोन निवडण्याचं स्वातंत्र्य.
फ्रँकल यांनी पाहिलं की एकाच परिस्थितीत काही लोक निर्दयी, स्वार्थी बनतात, तर काही लोक दुसऱ्यांची मदत करतात, शेवटचा अन्नाचा तुकडाही वाटून घेतात. परिस्थिती तीच होती, पण माणसं वेगळी होती. फरक त्यांच्या प्रतिक्रिया देण्याच्या पद्धतीत होता. फ्रँकल असं म्हणत नाहीत की दुःख सोपं आहे किंवा दुर्लक्ष करण्यासारखं आहे. ते स्वतः त्या नरकातून गेले होते. पण ते म्हणतात की परिस्थिती आणि आपली प्रतिक्रिया यांच्यात एक अंतर असतं. त्या अंतरात आपलं स्वातंत्र्य असतं आणि त्याच ठिकाणी आपली माणुसकीही असते. युद्धानंतर फ्रँकल यांनी या अनुभवांवर आधारित लोगोथेरपी नावाची मानसोपचार पद्धती विकसित केली. लॉगॉस या ग्रीक शब्दाचा अर्थ आहे अर्थ. ही थेरपी या कल्पनेवर आधारित आहे की माणसाची सगळ्यात मोठी प्रेरणा आनंद किंवा सत्ता नसून आयुष्याचा अर्थ आहे. फ्रँकल फ्रॉइड यांच्या मताशी सहमत नव्हते, जे म्हणायचे की माणूस सुखाच्या शोधात जगतो. ते ॲडलर यांच्या मताशीही पूर्णपणे सहमत नव्हते, जे सत्ता आणि श्रेष्ठत्वाला महत्त्व देत होते. फ्रँकल यांचं म्हणणं होतं की माणूस सुखाशिवाय जगू शकतो, सत्तेशिवाय जगू शकतो, पण अर्थाशिवाय नाही. जेव्हा माणसाला आयुष्यात अर्थ सापडत नाही, तेव्हा तो आतून रिकामा वाटतो. सगळं असूनही काहीच नसल्यासारखं वाटतं. फ्रँकल याला अस्तित्वाची पोकळी असं नाव देतात. आजच्या काळात हे खूप सामान्य आहे. लोक कंटाळा, अस्वस्थता, नैराश्य अनुभवतात, पण कारण समजत नाही. फ्रँकल म्हणतात की ही आजारपणाची लक्षणं नाहीत, तर अर्थाच्या अभावाची खूण आहे. आणि यावर उपाय फक्त औषधं किंवा भूतकाळात खोदकाम करून मिळत नाही. यावर उपाय आहे अर्थ शोधणं. फ्रँकल सांगतात की अर्थ एकच नसतो. आयुष्याचा एकच अर्थ नसतो. प्रत्येक माणसाचा, प्रत्येक क्षणाचा अर्थ वेगळा असतो. आज जे तुम्हाला अर्थ देतं तेच दहा वर्षांनी देईलच असं नाही. अर्थ आपण बनवत नाही, तो आपण शोधतो. त्यांनी अर्थ मिळवण्याचे तीन मार्ग सांगितले. पहिला म्हणजे काम किंवा सर्जनशीलतेद्वारे काहीतरी निर्माण करणं, काहीतरी देणं, जगात थोडा तरी फरक घडवणं. ते मोठं असायलाच हवं असं नाही, लहान कामालाही खोल अर्थ असू शकतो. दुसरा मार्ग म्हणजे प्रेम. एखाद्या व्यक्तीशी खोल नातं जोडणं, तिची काळजी घेणं आणि तिला तिच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचायला मदत करणं. छळ छावण्यांमध्ये अनेक लोक फक्त कोणाच्या तरी आठवणीवर जगले. तिसरा मार्ग म्हणजे दुःख. हा सगळ्यात जास्त गैरसमज होणारा विचार आहे. फ्रँकल असं म्हणत नाहीत की दुःख चांगलं आहे. ते म्हणतात की जर दुःख टाळता येत नसेल तर त्याकडे पाहण्याची आपली भूमिका त्याला अर्थ देते. धैर्य, सन्मान, संयम या गोष्टी दुःखाला अर्थ देऊ शकतात. फ्रँकल यांनी त्यांच्या रुग्णांच्या कथा सांगितल्या आहेत. अनेक लोक आत्महत्येचा विचार करत होते, कारण त्यांना वाटत होतं की त्यांचं आयुष्य निरर्थक आहे. पण जेव्हा त्यांना कळलं की कोणीतरी त्यांच्यावर अवलंबून आहे किंवा अजून काही काम बाकी आहे, तेव्हा त्यांची दृष्टी बदलली.
एक माणूस पत्नीच्या मृत्यूनंतर जगू इच्छित नव्हता. फ्रँकल यांनी त्याला विचारलं, जर तू आधी मेला असतास आणि तुझी पत्नी जिवंत राहिली असती तर तिला किती दुःख झालं असतं? त्या माणसाला कळलं की त्याचं दुःख म्हणजे त्याच्या पत्नीला त्या वेदनेपासून वाचवणं. त्या क्षणी त्याच्या दुःखाला अर्थ मिळाला. फ्रँकल म्हणतात की जेव्हा दुःखाला अर्थ मिळतो तेव्हा ते पूर्णपणे दुःख राहत नाही. वेदना राहतात, पण त्या रिकाम्या राहत नाहीत. या पुस्तकाचा सूर अतिशय प्रामाणिक आहे. फ्रँकल स्वतःला हिरो बनवत नाहीत. ते स्पष्ट सांगतात की अर्थ असणं म्हणजे जगण्याची हमी नाही. अनेक चांगले लोकही मरण पावले. अर्थाने त्यांना अमर केलं नाही, पण शेवटपर्यंत माणूस बनवून ठेवलं. मॅन सर्च फॉर मीनिंग आजही प्रभावी वाटतं, कारण ते साधं आहे. ते आयुष्यातले मोठे प्रश्न सरळ शब्दात विचारतं. ते आपल्याला कायम आनंदी कसं राहायचं हे शिकवत नाही, तर प्रामाणिक कसं राहायचं हे दाखवतं. शेवटी हे पुस्तक आपल्याला आपल्या आयुष्याकडे परत घेऊन जातं. आत्ताच या क्षणी तुमचं आयुष्य तुमच्याकडून काय मागत आहे? तुम्ही कोणासाठी जबाबदार आहात? तुम्ही तुमच्या दुःखाला कसं सामोरं जाता? हेच प्रश्न आयुष्याला अर्थ देतात. जर ही समज तुम्हाला उपयोगी वाटली असेल आणि तुम्हाला अशीच पुस्तकं आणि विचार सोप्या भाषेत समजून घ्यायला आवडत असतील, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे चॅनल वाढायला मदत होते आणि तुम्हाला असेच आणखी व्हिडिओ मिळत राहतील. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळी पुन्हा भेटूया.